नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापैकी भरपूर जणांना हे कन्फ्युजन असतं की यंदा कितवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. भाषणामध्ये, सूत्रसंचालनमध्ये, बोर्ड रायटिंगमध्ये सगळ्याकडे आपल्याला ही माहिती आवश्यक आहेच. त्याआधी तुम्ही जर उद्या भाषण करत असाल, सूत्रसंचालन करत असाल किंवा एखादी चारोळी शोधत असाल तर ते सगळं आमच्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. चला तर व्हिजिट करा MARATHI SHALA YouTube चॅनलला, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि हो, तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर आपण जाणून घेऊया यंदा कितवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. 1947 ला आपण पहिल्यांदा पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला. त्यानुसार 1948 पासून आपण पाहत जाऊया आणि 2030 पर्यंत तुम्हाला आपण कितवा स्वातंत्र्य दिन साजरा करतो याची माहिती इथे मिळेल. मित्रांनो, यंदा आपण 2024 साली 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, म्हणजेच 77 वर्षे स्वातंत्र्याची पूर्ण झाली आणि यंदा आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. तर यापासून तुम्हाला 2030 पर्यंत म्हणजेच एकूण 84 स्वातंत्र्य दिनाची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.